गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या 42व्या गळीत हंगामाचा सांगता समारंभ तसेच गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल सभासद शेतकरी, तोडणी वाहतूक ठेकेदार, खाते प्रमुख यांचा सत्कार समारंभ बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आला होता. यावर्षी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने 10,81,000 इतके उच्चांकी गाळप केले. आज आयोजित या सत्कार समारंभ सोहळ्यास प्रमुख उपस्थिती म्हणून हरिभक्त परायण रमेश महाराज वसेकर, हरिभक्त परायण राणा महाराज वासकर, शिवतेज सिंह मोहिते पाटील, माढा तालुक्यातील ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, संजय कोकाटे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे chairman Abhijit Patil, vice chairman Premlata Ronge यांच्या सहकार कारखान्याचे आजी माजी संचालक, विठ्ठल परिवारातील अनेक मान्यवर, शेतकरी, सभासद, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गळीत हंगामात सांगता समारंभ व सत्कार सोहळ्यात बोलताना पहा काय म्हणाले.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या 46व्या गळीत हंगामाच्या सांगता समारंभासाठी उपस्थित आदरणीय रमेश महाराज, त्याचबरोबर वास्कर महाराज, आज ज्यांच्या हस्ते आपली इथे पूजा पार पडली असे आदरणीय बाळासाहेबजी हाके, सुवर्णाताई हाके, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय अभिजित आबा पाटील, व्हाईस चेअरमन आदरणीय रोंगेताई, व्यासपीठ आदरणीय संजय बाबा कोकाटे, भारतनाना पाटील, बाळासाहेबजी पाटील, औदुंबर बापू व उपस्थित सर्वच व्यासपीठ पुढे उपस्थित विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद बांधव, आज खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं जेव्हापासून विठ्ठल सहकारी कारखाना बंद पडला, आपल्या संपूर्ण परिसरामध्ये एक उदासीनची लाट ही शेतकऱ्यांमध्ये कुठं ना कुठं आपल्याला बघायला मिळाली. गेले 3-4 वर्ष दुष्काळाची परिस्थिती, त्यात ऊस कुठं घालायचा अशा प्रकारचा शेतकऱ्यापुढचा प्रश्न हा खरंच फार मोठा होता. आणि आपण गेले 2 वर्षापासून बघतो, आदरणीय अभिजित बाबांच्या नेतृत्वाखाली विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने पहिल्या गळीत हंगामात जवळपास 7.5 लाखाचं क्रशिंग केलं. ह्या गळीत हंगामात 10,81,000चं क्रशिंग जवळपास केलं आणि खऱ्या अर्थाने विठ्ठलच्या परिवाराला आणि आपल्या संपूर्ण शेतकरी वर्गाला न्याय देण्याचं काम ह्या विठ्ठल आणि विठ्ठलच्या सर्व संचालक मंडळांनी त्यांच्या माध्यमातून आज आपल्याला केलेलं पाहायला मिळतंय. आज खऱ्या अर्थाने जर बघितलं, सरकारातला एखादा कारखाना जर बुडला, त्याला परत उभा करायचं म्हणजे एखाद्या बसलेल्या हत्तीला उभा करण्यासारखं. आणि खऱ्या अर्थाने अभिजित आबांच्या काटकसरीने हा कारखाना चालवत आपण बघतोय की आज विठ्ठलला कुठेतरी चांगला दिवस आलेला आपल्याला बघायला मिळतो. आणि विठ्ठलला चांगला दिवस आला म्हणजे आपल्या शेतकरी बांधवाला चांगला दिवस आला, कारण का फार मोठा ऊसाचा प्रश्न आज आपला मार्गी कुठेतरी लागताना आपल्याला दिसतोय. आणि निश्चितप्रमाणे मला खात्री आहे की अशाच पद्धतीने जर आपण चालत राहिलो तर हा बसलेला हत्ती केवळ उठणारच नाही, तर चांगल्या पद्धतीने दौडायला देखील लागेल आणि त्याचा विश्वास आज आपल्याला मला आपल्या सगळ्यांकडे बघून मिळतो. खऱ्या अर्थाने मी अधिकचं काय बोलणार नाही, परंतु संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबाच्या वतीने विठ्ठल परिवाराला शुभेच्छा देतो आणि विठ्ठलची अशीच यशोगाथा वर्षानुवर्ष चालत राहू, अडचणीतनं आपण सर्वजण बाहेर पडू अशाच प्रकारच्या शुभेच्छा देतो. पुढे उपस्थित सर्व सभासदांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद.
धन्यवाद बाबा.